नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण लसूणी मेथी बनवणार आहोत आणि मेथी चवीला खूप छान लागते. तर आपण रेसिपी सुरुवात करूयात. या ठिकाणी मी मेथी घेतलेली आहे स्वच्छ साफ करून आणि धुवून पण घेतलेली दोन ते तीन पाण्याने. आता आपल्याला काय करायचं, हिला कापून घ्यायची आहे. हिला जे आहे ना धुण्या अगोदर नाही कापायची, धुवून झाल्यानंतरच कापायची आहे. ताटामध्येच मी कट करून घेत आहे, कारण मेथी शिजल्यानंतर बारीक होत होते, त्याच्यामुळे आपल्याला तिला हलकीशी कापून घ्यायची, अगदीच कांद्यासारखी नाही कापता येणार आपल्याला ती, त्याच्यामुळे आहे ह्याच्यामध्येच असं कट करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मेथीची भाजी जी आहे चिरून घेतलेली आहे. आता हे बघा, या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की आपण कढीपत्ता घालणार आहोत, जिरे घालणार आहोत, लसूण घालणार आहोत. लगेच कांदा घालून घेणार, लसूण आपल्याला जास्त परतवायचा नाहीये. आणि कांद्याला काय आहे ना, आपण चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा आपला हे बघा परतू झालेला आहे आणि थोडासा मऊ पण पडलेला आहे. आता आपल्याला हे मसाले जे घेतले ते वाटून घ्यायचे. बघा, टोमॅटो घेतलाय, धणे जास्त घेतलेले आहेत आणि लसूण पाकळ्या पण जास्त घातलेल्या आहेत आणि फोडणीमध्ये पण आपण लसूण घातलेला आहे. दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सगळं आपण टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये मी एक चमचा ना थोडीशी लाल मिरची पावडर घालत आहे बघा, आणि एक चमचा साखर घालत आहे आणि मीठ घालत आहे एक चमचा आणि कोथिंबीर घालून घेत आहे. तर आपण हे सगळे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. थोडेसे शेंगदाणे घालत आहे भाजलेले. हे बघा, वाटण आपलं वाटून झालेलं आहे. तर आपण आता आपण काय करूयात, पुन्हा फोडणीमध्ये ना एक चमचा लाल मिरची पावडर घालणार. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, ज्याप्रमाणे तुमच्या घरात लागतं तिखट तसं तुम्ही घालू शकता. सोबतच हिंग घालत आहे फोडणीमध्येच आणि अर्धा चमचा हळद. ते चांगलं मस्त परतून घ्या पुन्हा चट आपण त्यात लाल मिरची पावडर टाकल्यामुळे. सोबत थोडं मीठ घालायचं आहे. आपण मसाल्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन चवीनुसार मीठ घाला. आता आपण ते वाटण वाटून घेतलेले ना ते याच्यामध्ये घालून घेऊयात. पुन्हा तेलासोबत आहे ना या आपण चांगला मसाला परतून घेऊयात. आता आपण या ठिकाणी मसाले जे, जे आपण मसाला वाटला होता तो कच्चाच होता टोमॅटो हे ते, तर आपण काय करूया, झाकण घालून त्याला एक तीन मिनिटाची वाफ काढूयात. या ठिकाणी बघा, मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बेसन पीठ जे आहे भाजून पण घेऊ शकता. आपला मसाला चांगला भाजून होईपर्यंत आपण हे काम करूयात. हे मिक्सरमध्ये पाणी ओतून घेतलं होतं मी मसाल्यांचं, ते त्याच्यामध्ये घालूयात आणि याला फेटून घेऊयात चांगलं. बघा, असं पाणी घालून याची पावडर बनवलेली एक प्रकार असं. आपण झाकण खोलून पाहूयात.
किती छान मस्त कलर किती छान आला, खूप छान लागते भाजी. नक्की घरी बनवा तुम्ही, खूप चवदार लागते. तर मसाला आपला मस्त परतून झालेला आहे आणि खूप सुगंध सुटला आहे घरामध्ये. आता भाजीमध्ये मेथी घालून घेऊयात. मसाल्यामध्ये मस्त असं परतून घेऊयात. मेथीला काय ना शिजायला वेळ लागत नाही, मेथी लगेचच शिजते, दोन मिनिटात मेथी शिजून होते. काहींना बेसन पीठ नाही आवडत तर त्यांनी अशीच भाजी जी आहे ही रेडीच भाजी झालेली भाजी आहे, तुम्ही अशी खाऊ शकता. पण बेसन पीठ टाकल्याने काय ना अजून चव वाढते आणि भाजून टाकलं तर अजून छान लागते. तुम्हाला बेसन पीठ नसेल टाकायचं तर ह्या स्टेजला तुम्ही भाजी थांबवू शकता. तर बेसन पीठचं आपण ते पाणी केलेलं ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा मस्तपैकी असं परतून घेऊयात. आता बेसन घातल्यामुळे काय करणार आपण, त्याला एक पाच मिनिटाची वाफ काढणार आहोत, म्हणजे बेसन शिजून निघेल. झाकण खोलून पाहूयात. हे बघा किती मस्त भाजीला कलर पण आलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे भाजी. आणि याच्यामध्ये ना मी एक चमचा तूप पण टाकलं होतं, तर तुम्ही पण टाकून घ्या, त्याने अजून टेस्ट वाढते आपल्या भाजीची. आणि तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता. जशी घट्ट हवी पातळ हवी तुम्ही त्या हिशोबाने पाणी कमी जास्त करू शकता. ही भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप सुंदर लागते. चव तर एवढी छान आहे, तुम्ही जेव्हा कराल खाल तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल. हे बघा आपली लसुणी बेसन घालून केलेली मेथी तयार आहे. लसुणी मेथी आणि एवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी चवीला खूप छान लागते आणि खूपच जबरदस्त टेस्ट आहे. तुम्ही नक्की घरी रेसिपी ट्राय करा. जेवढी दिसते सुंदर तेवढीच त्याच्या डबल चवीला छान लागते. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.